छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर पचास मील पर रंग, रूप, पहनावा बदल जाता था। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था। मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आया था। माननीय अध्यक्ष महोदय श्री बशीर पटेल, मंचावर उपस्थित सर्व शिक्षकगण आणि माझ्या शाळेचे सर्व आणि माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सय्य सर, तसेच गावाचे सरपंच श्री युसुफ पटेल आणि उपसरपंच श्री दत्तू रावते, तसेच सोसायटीचे चेअरमन श्री अशोक काका आणि माजी उपसभापती श्री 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 शेरू शेठ आणि माझ्या शाळेचे सर्व मित्र आणि मैत्रिणींनो व येथे जमलेल्या गावकऱ्यांनो, मी अमान मेहबूब पटेल. जसे आपण जाणतात, आज आपण एकत्र जमलो आहे आज भारताच्या शहात्तरवा गणतंत्र दिवस, तो म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. मित्रांनो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाला, पण तो स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण त्या दिवशी आपला संविधान लागू झाला होता. परंतु आज आपण विसरत चाललो आहे, ज्या स्वतंत्र भारतात आपण जगतोय त्याला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्षाच्या गुलामगिरी विरुद्ध लढताना अंग्रेजी सरकारचे अत्याचार सहन केले, हसत हसत प्रसिद्ध दोरखंडाचं चुंबन घेतले, बलिदान दिले आणि तेव्हाच स्वतः पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ची पाठ म्हणजे स्वातंत्र्याची पाठ. मला वाटतं या गोष्टीचा वाटतं जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना या धरतीला तुडवताना हे विसरून जातं, या धरतीचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. मला वाटतं तेव्हा वाटतं जेव्हा आजचा नव नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, समाजाच्या एकांशांना एकत्र बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजी मध्ये डुबवलेला आणि दारूमध्ये वाहवत दिसतोय. महोदय, या कठीण परिस्थितीमध्ये राष्ट्र निर्मिती करून आज आपण सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेली आहे. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणे राष्ट्रभक्ती नाही. आझादीनंतर त्याचा अर्थ बदललेला आहे. तर आपण देशभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? तर बेमारीला साईडला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचा पालन करणे म्हणजे देशभक्ती. एका गरीब एका म्हाताऱ्या माणसाला औषध दिली जाईल ते आहे देशभक्ती. मित्रांनो, आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वाचं जाईल ज्यावेळेस आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचू शकू. देशात जाणारी बेरोजगारी, देशात जाणारी गरिबी, देशात जाणारे अत्याचार हे आपण पूर्णत्वाचं थांबून देऊ. मित्रांनो, आपल्या राष्ट्र निर्मितीचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस देशातील गरीब विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले शिक्षण मिळेल. एका गरीबच्या झोपडीला आपण जेव्हा पक्कं घर देऊ तेव्हाच आपल्या राष्ट्र निर्मितीचं स्वप्न पूर्ण होईल. आपल्या देशभक्तीतून आपण खूप काही करू, का बरं नाही? एका माणसाला रक्तदान देऊन आपण जीवनदान देऊ शकतो. का बरं? कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छता योगदान देऊ.
मित्रांनो, मी नाही म्हणत आपला देश जगातील एक नंबरवरचा देश आहे, पण हे जरूर मानतो आपल्या देशात ती ताकद आहे, ती शक्ती आहे. आपण दिवस एक दिवस नक्की या देशाला जगातील एक नंबरवरचा देश बनवू शकू. जाता जाता मी माझ्या शेजारच्या देशला काही एक ब- संदेश भेजू शकतो की अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, के अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, त्याग तेज बल से रक्षित यह स्वतंत्रता, तुम प्राणों से भी बढ़कर यह स्वतंत्रता, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो, चिंगारी का खेल बुरा होता है, के चिंगारी का खेल बुरा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. तुम अपने ही हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने ही हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने ही पैरों कुल्हाड़ी नहीं चढ़ाओ, तुम अपने ही पैरों कुल्हाड़ी नहीं चढ़ाओ. ओ नादान पड़ोसी, आंखें खोलो, ओ नादान पड़ोसी, आंखें खोलो, आजादी अनमोल नहीं, इसका मोल लगाओ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.